नमस्कार, अपर्णाज किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये तयार होणारं झटपट कच्च्या कैरीचं लोणचं. करायला खूप सोपी रेसिपी आहे ही, जास्त काही साहित्यांची गरज नाही लागणार आपल्याला, झटपट होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कैरीचं लोणचं बनवण्यासाठी इथं मी तीन मध्यम आकाराच्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर स्वच्छ धुवून पाण्याने आपल्याला याला कोरडं करून घ्यायचं आहे. यानंतर या कैरीचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे पुढचं देठ अगोदर आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित ही कैरी आपल्याला कापून घ्यायची. अशा प्रकारे आपल्याला कैरीचे तुकडे करून घ्यायचे छोटे छोटे. तुम्ही हवं तर असे लांबसुद्धा कापू शकता. सगळ्या कैरीचे हे आपण अशा प्रकारे तुकडे करून घेणार आहोत. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथं आंब्याच्या आपल्या सगळ्या फोडी करून झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायच्यात. आता यानंतर एक बाउल घ्यायचा आहे आपल्याला आणि ह्या ज्या फोडी केलेल्या होत्या त्या आपल्याला ह्या बाउलमध्ये टाकून घ्यायच्यात. करायला खूप सोपी आहे ही रेसिपी, झटपट होते, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथे सगळ्या फोडी ह्या बाउलमध्ये टाकून झालेल्या आहेत. आता फोडणीसाठी जे साहित्य लागणार आहे ते साहित्य बघूया आपण. इथं एक चमचा मोहरी घेतलेली आहे, इथं एक चमचा बेगडी मिरची पावडर घेतलेली आहे, इथं एक चमचा जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत, एक चमचा मीठ घेतलेला आहे, इथं एक चमचा हा लसणाचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही बारीक खलबत्त्याने ठेचून सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर इथं अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, हाफ चमचा हा हिंग घेतलेला आहे. करायला खूप सोपी रेसिपी आहे ही. आता आपण आंब्याच्या फोडीचा बाउल घेणार आहोत. या बाउलमध्ये आपल्याला एक चमचा अगोदर मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्ही चवीनुसार मीठ कमी जास्ती सुद्धा करू शकता. आता हे मीठ व्यवस्थित सगळ्या फोडींना आपल्याला लावून घ्यायचं आहे, हलवून घ्यायच्यात ह्या फोडी सगळ्या.
तर मीठ हे सगळं आपल्या फोडींना लावून झालेलं आहे व्यवस्थित, इथं बघू शकता तुम्ही. आता यानंतर एक चमचा बेगडी मिरची पावडर टाकायची आपल्याला. बेगडी मिरची पावडरने रंग खूप छान येतो. त्यानंतर अर्धा चमचा हळद. हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट हे कमी जास्ती तिखटाचं प्रमाण करू शकता. व्यवस्थित तिखट, मीठ आणि हळद ह्या फोडींना व्यवस्थित तिथं लागलं गेले. आता आपण फोडणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एक तडका पॅन ठेवायचा गॅसवरती आपल्याला. गॅसची फ्लेम ही लहानच ठेवायची आहे आणि ह्याच्यामध्ये तीन ते चार चमचे आपल्याला तेल ओतून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्तीच ठेवायचं. आता तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. ह्याच्यामध्ये एक चमचा आपल्याला मोहरी घालायची. मोहरी व्यवस्थित छान तडतडू द्यायची. आपली मोहरी तडतडली गेली. त्यानंतर एक चमचा जिरं घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मेथीचे दाणे घालायचे आपल्याला. त्यानंतर एक चमचा हा लसणाचे छोटे छोटे तुकडे कट करून घेतलेले आहेत ते टाकायचे आपल्याला. व्यवस्थित हे सगळं तळून घ्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये. आणि हाफ चमचा हा हिंग टाकायचा आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे ह्याला आपण. आपली मोहरी, जिरे आणि लसूण पाकळ्या इथं व्यवस्थित परतल्या गेल्यात. लालसर रंग आलेला आहे आपल्या लसूण पाकळ्यांना सुद्धा. ह्या गॅस बंद करायचा आहे आपल्याला. आणि ही तयार केलेली फोडणी आपल्याला ह्या आंब्यांच्या फोडीवर ओतून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपलं इथं झटपट लोणचं हे कैरीचं तयार झालेलं आहे. एक सात ते आठ दिवस हे लोणचं खराब नाही होत. जेवताना तोंडी लावण्यासाठी हे आपलं लोणचं झटपट तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता याचा रंग किती सुंदर आलेला आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत आणखीन अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.